नमस्कार मंडळी, मी शीतल, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Chatpatit Veg Cornerमध्ये. आज आपण मस्त तिळाची कुरकुरीत खुसखुशीत चिक्की कशी करायची ते पाहणार आहोत. तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीत कोणीही करू शकेल इतकी सोपी या ठिकाणी मी तुम्हाला ही रेसिपी सांगितलेली आहे. या ठिकाणी आपण गूळ न वापरता मस्त कुरकुरीत ही चिक्की तयार करणार आहोत. बऱ्याचदा गुळाचा पाक करताना, ही चिक्की करताना गुळाचा पाक हा पुढे जातो, तो अगदीच कडक होतो किंवा मग पाक कच्चा राहतो. पाक कच्चा जर राहिला तर चिक्की ही नरम पडते, कुरकुरीत होत नाही, खुसखुशीत होत नाही, चिवट होते, तिला पाणी सुटतं. तर ह्या सगळ्या समस्यांवर आज एक मस्त असा पर्याय मी तुम्हाला सांगितलेला आहे, त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा. हे बघा, मस्त असे छान तिचे तुकडे झालेले आहेत, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत ही चिक्की तयार झाली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी पांढरी पॉलिशची तीळ घेतली आहे, जी मार्केटमध्ये मिळते. तुम्ही या ठिकाणी गावठी तीळ असते ती घेतली तरी चालणार आहे. हे बघा, या पद्धतीची ही तीळ मी या ठिकाणी घेतली आहे. तिचं वजनी प्रमाण 150 ग्रॅम आहे. या ठिकाणी आपण साखर घालून ही चिक्की तयार करणार आहोत, त्यामुळे या ठिकाणी मी साखर घेतलेली आहे 125 ग्रॅम. तिळाच्या प्रमाणात थोडीशी साखर कमी घ्यायची, कारण साखरमुळे ही चिक्की अगदीच गोड होईल जर आपण हे सारख्या प्रमाणात घेतलं तर. वाटीच्या प्रमाणात जर बघायचं झालं तर तीळ या ठिकाणी 1.5 वाटी घेतली आणि 1 वाटी या ठिकाणी साखर घेतलेली आहे आणि वजनी प्रमाणात 150 ग्रॅम तीळ आहे आणि 125 ग्रॅम साखर आहे. आता चिक्की करण्याच्या आधी ज्याच्यावर आपण चिक्की लाटणार आहोत त्या पोळपाटाला व्यवस्थित सगळीकडनं तूप लावून घ्यायचं आहे आणि लाटणे लाटायचे आहे, त्यामुळे लाटण्यालाही व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे आणि वाटीने ही चिक्की मी थोडीशी स्प्रेड करणार आहे, त्यामुळे वाटीलाही मी तूप लावून घेते आहे. तर हे सर्व आपलं तयार करून झालेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये तीळ घालायची आहे आणि तिला छान असं मध्यम आचेवरती गरम करून घ्यायचं आहे, थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर मध्यम आचेवर हिला 5 ते 7 मिनटं छान भाजलं तर हिचा कलर थोडासा चेंज होईल आणि ही आतमध्येपर्यंत खुसखुशीत भाजली जाईल. आता ही तीळ भाजताना मध्यम आच ठेवायची आहे, फुल गॅसवर ही तीळ भाजायची नाही, नाहीतर ती पर्यंत छान भाजली जाणार नाही आणि आपली तिळाची चिक्की कुरकुरीत लागणार नाही आणि जास्त दिवस टिकणारही नाही. हे पहा, मस्त हिचा थोडासा हलकासा बदामी कलर झालेला आहे आणि आपण ही तीळ 7 ते 8 मिनटं मध्यम आचेवरती छान अशी भाजून घेतलेली आहे. छान अशा वाफा निघायला लागल्या आहे म्हणजे आपण गॅस बंद करायचं आहे आणि एका प्लेटमध्ये ही तीळ काढून घ्यायची आहे. आता ह्याच कढईमध्ये आपण साखरेचा पाक तयार करू. पाक म्हणजे आपल्याला फक्त ही साखर मेल्ट करून घ्यायची आहे. साखर विरघळवताना गॅस हा मंद ठेवायचा आहे. फुल गॅसवर किंवा मध्यम आचेवरती साखर आपल्याला पघळवायची नाही आहे. आता ही पूर्णपणे साखर पघळण्यासाठी, तिचं पाणी होण्यासाठी या ठिकाणी 7 ते 8 मिनिटाचा वेळ लागतो. मंद आचेवर सारखं एकसारखं आपण हिला ढवळत जायचं आहे आणि हळूहळू ही छान अशी पघळत जाईल, मेल्ट होत जाईल आणि हिचं छान असा पाक तयार होईल. पाक म्हणजेच ही फक्त वितळून रेडी होईल. हे बघा, या पद्धतीने आता एक 5 मिनटं झालेली आहे आणि हिचा पाक व्हायला म्हणजे हिचं पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. आता ज्या उलथण्याने आपण साखर ढवळतो आहे त्या उलथण्यावर जी साखर लागलेली असते, थोडीशी साखर मेल्ट झाली की मग लगेचच आपण त्यावरची साखर सुरीने काढून घ्यायची आहे, नाहीतर नंतर ती अगदीच कडक होते आणि निघत नाही. हे बघा, आपली ही साखर 5 ते 7 मिनिटात मंद आचेवरती छान अशी विरघळून झालेली आहे. आता याच्यात आपल्याला अजिबात वेळ न घालवता तीळ मिक्स करायची आहे. याचा पाक आपल्याला ओळखायची गरज नाही किंवा याला चेक करायचीही गरज नाही. हे बघा, आता यामध्ये लगेचच आपण ही तीळ घालून घेतो आहे. तीळ घालून झाली की पुढची ही जी प्रोसेस आहे ती फास्ट करायची आहे. तीळ घालून झाली की पटकन आपण ह्या साखरेच्या मिश्रणामध्ये ही तीळ मिक्स करायची. सगळं छान असं बाइंडिंग आलं की लगेचच आपण ही तिळीचं मिश्रण लाटायला घ्यायचं आहे. हे बघा, मस्त आपल्या ह्या साखरेच्या मिश्रणात तीळ मिक्स झालेली आहे आणि छान असं याला बाइंडिंग तयार झालेलं आहे. आता उलथण्यावर जे तिळाचं मिश्रण आहे ते पटकन असं सुरीने बाजूला करायचं आहे. परत आपण हा गोळा एका ठिकाणी करून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे, छान असा ढवळून घ्यायचा आहे आणि साखर मेल्ट झाल्यावरती आपण गॅस बंद करून तीळ यामध्ये मिक्स करायची आहे. गॅस चालू ठेवायचा नाही. आता हे मिश्रण लगेचच आपण या पोळपाटावरती घालून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी माझ्याकडे ही सुरी आहे, तर या ठिकाणी तुम्ही उलथणं वापरलं तरी चालणार आहे. उलथण्याने पटकन हिला असं चौकोनी आकार द्यायचा आहे आणि थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. आता मी ज्या वाटीला तूप लावून ठेवलं होतं ती वाटी वापरायची आहे. ही वाटी वापरल्यामुळे हाताला चटका लागत नाही आणि हे तिळाचं मिश्रण पटकन असं पुढे पुढे सरकलं जातं. हे बघा, या पद्धतीने एकदम फास्ट आपण हे तिळाचं मिश्रण वाटीने फ्लॅट करून घेतोय, वाढवून घेतोय, मोठं करून घेतो आहे. आणि हे थोडंसं मोठं झालं की त्यानंतर आपण या ठिकाणी लाटणं घ्यायचं आहे आणि याला लाटून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे आपलं गोलाकार मोठं करून घेतलं आहे तर आपण याला चौकोनी आकार देऊन घेतो आहे. या ठिकाणी मी या सुरीने याला चौकोनी शेप देऊन घेते आहे. तुम्ही या ठिकाणी उलथणं वापरलं किंवा एखादा स्पॅच्युला वापरला तरी चालेल. गोलाकार चिक्की जर लाटून आपण तिला कापलं तर आजूबाजूचे जे चिक्कीचा भाग असतो तो सारख्या आकारात कापला जात नाही आणि जास्तीचा हा वेगळ्या वेगळ्या आकारातला शेप तयार होतो. त्यामुळे चौकोनी आकार मी याला देऊन घेतला आहे आणि चौकोनी आकारात आपण हिला मस्त असं नंतर लाटून घ्यायचं आहे. वाटीने तिला पटकन पसरवल्यामुळे हिला नंतर लाटण्यासाठी त्रास होत नाही. तर ही प्रोसेस आपल्या पुढच्या एका मिनिटाच्या आत करायची आहे, कारण साखर ही जर कडक झाली तर हिचे नंतर तुकडे होतील आणि व्यवस्थित ही लाटली जाणार नाही आणि चिक्कीला आकार देता येणार नाही. हे बघा, मस्त आपण हिला आता लाटून घेतो आहे. जेवढं शक्य होईल तेवढं हिला लाटायचा प्रयत्न करायचा आहे आणि जेवढ्या जाडीची आपल्याला चिक्की पाहिजे तेवढ्या जाडीचं तुम्ही हे लाटून घ्यायचं आहे. आणि हे कोंबट असतानाच मिश्रणाचे आपण तुकडे करायचे. हव्या त्या साईजमध्ये आपण ही चिक्की कापून घ्यायची आहे. हे बघा, हे मिश्रण थोडंसं कोंबट आहे त्यामुळे हे पटकन असं कापलं जातं. जर हे मिश्रण थंड झालं तर हे कडक होईल आणि ही चिक्की कापायला आपल्याला खूप अवघड जाईल. तर या पद्धतीने आपण या साईजमध्ये ही चिक्की कापून घेतो आहे. मस्त आपल्या ह्या चिक्कीला शायनिंग आली आहे, चकाकी आलेली आहे. अगदी साधी सोपी आणि मस्त झटपट तयार होणारी ही चिक्कीची रेसिपी आहे. हे बघा, या पद्धतीची आपण छोट्या साईजमध्ये ही चिक्की कट करून घेतो आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये छोट्या मोठ्या आकारात तुम्ही ही चिक्की कट करून घेऊ शकतात. फक्त चिक्की कट करताना हे मिश्रण कोंबट असणं गरजेचं आहे. तर आपली छान अशी ही चिक्की या ठिकाणी कापून झालेली आहे. हे बघा, मस्त आता ही कोंबट झाली आहे, थंड झालेली आहे आणि तिचे पीसेस तुम्ही बघा, अगदी सहज तिचे तुकडे होत आहेत आणि अगदी छान आकारात ही कापली गेलेली आहे. अगदी मार्केटमध्ये मिळते तशी चिक्की ही तयार झालेली आहे. हे पहा, तर ह्या चिक्कीची रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा.
कशी झाली आहे मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरू नका. तर ह्या संक्रांतीला ही झटपट चिक्की एकदा जरूर करा. तर ह्या चिक्कीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. हे बघा, एक चिक्की मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत आहे. लगेचच तिचे तुकडे होत आहेत. अगदी सुंदर टेक्स्चरमध्ये ही चिक्की तयार झाली आहे. जशी दिसते सुंदर आहे, जशी चकाकते आहे, तशी टेस्टमध्ये एकदम बेस्ट आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सबस्क्राईब केल्यावर बाजूचं बेल घंटी जरूर प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन येणारे व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेचच येतील आणि तुम्ही माझे व्हिडिओ लगेचच बघू शकाल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत. Bye bye.